नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Anil Mahapure study studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 6 ऑक्टोबर आणि 6 ऑक्टोबर रोजी जेवढ्या काही महत्त्वपूर्ण चालू घडामोडी असेल ती मी तुमच्यासोबत आज डिस्कस करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच नोटिफिकेशनचा बेलला सुद्धा प्रेस करून ठेवायचा आहे, जेणेकरून अशाच नवनवीन प्रकारच्या अपडेटसाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मित्रांनो, बघा तुम्हाला पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसत असेल. नुकताच जागतिक शिक्षक दिवस कधी साजरा करण्यात आला? बघा मित्रांनो, या प्रश्नाचे तुम्हाला 4 ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजे 5 ऑक्टोबर. 5 ऑक्टोबर या रोजी दरवर्षी जागतिक शिक्षक दिवस साजरा केला जातो. आता बघा मित्रांनो, जागतिक दिवस आणि राष्ट्रीय शिक्षक दिवस या दोन्हीमध्ये फरक आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र कन्फ्यूज होऊ शकतात, परंतु जागतिक आणि राष्ट्रीय या दोनमध्ये तुम्हाला डिफरन्स लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर महत्त्वाच्या पॉईंटमध्ये आपण काही महत्त्वाचे पॉईंट माहीत करून घेऊयात. बघा, आता दरवर्षी 5 ऑक्टोबर रोजी जागतिक शिक्षक दिवस साजरा केला जातो, परंतु याची सुरुवात बघा मित्रांनो युनेस्कोद्वारा 1994 मध्ये 5 ऑक्टोबर हा जागतिक शिक्षक दिवस म्हणून घोषित करण्यात आला होता आणि 1994 पासूनच जागतिक शिक्षक दिनाला सुरुवात झाली होती. आता युनेस्कोचा उल्लेख झाला तर युनेस्कोबद्दल सुद्धा थोडक्यात आपण माहिती करून घेऊयात. बघा, युनेस्कोची जी स्थापना आहे मित्रांनो ती 16 नोव्हेंबर 1945ला झाली होती आणि युनेस्कोचं जे मुख्यालय आहे ते पॅरिस येथे आहेत. आणि पॅरिस कुठे आहेत मित्रांनो? फ्रान्स येथे आहेत. पॅरिस ही फ्रान्सची राजधानी आहे. मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे की पॅरिस हे कोण्या नदीवर वसलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर युनेस्कोमध्ये एकूण 195 देश सदस्य आहेत आणि भारत युनेस्कोचा 1946 मध्ये सदस्य बनला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा, बऱ्याचशा एक्झामला विचारलं जातं. त्यानंतर प्रमुख बघा, युनेस्कोचे जे सध्याचे प्रमुख आहेत ते आहे आंद्रे ओंजोले. आता बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यातील आपल्याला महत्त्वाच्या दिवसामध्ये ऑक्टोबर महिन्याचे 6 दिवस झाले आहेत. तर जसं जसं ऑक्टोबर महिना जाईल तसं तसे आपण ऑक्टोबरमधील जे काही महत्त्वपूर्ण दिवस आहेत ते तुमच्यासोबत घेऊन येणार आहेत. बघा, 1 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय वृद्ध दिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर 2 ऑक्टोबरला अहिंसा दिवस साजरा करण्यात आला आणि 4 ऑक्टोबरला पशु दिवस हा साजरा करण्यात आला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचा. बघूया पुढील प्रश्न. बघा, आपला आजचा दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे. 3 ऑक्टोबर रोजी केंद्र सरकारने किती भाषांना अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे? मित्रांनो, आगामी एक्झाममध्ये यावर एकतरी प्रश्न बनणारच आहेत, म्हणून हा प्रश्न तुम्ही डिटेलमध्ये अभ्यासा. जर का मित्रांनो तुम्हाला याचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे नसेल, अभिजित भाषा म्हणजे काय असतं, तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे, आपण याचा सेपरेट व्हिडिओ बनवूयात. बघा, तुम्हाला पुढे 4 ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचे योग्य ते उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक 5. बघा मित्रांनो, केंद्र सरकारने 3 ऑक्टोबर रोजी 5 भाषांना अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे. आता महत्त्वाच्या पॉईंटमध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं बघा मित्रांनो, त्या 5 भाषा कोणत्या आहेत हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. बघा, 5 भाषा अशा आहेत मित्रांनो, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली. अशा 5 भाषांना केंद्र सरकारने नुकताच 3 ऑक्टोबर रोजी अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे. सर्वप्रथम जी अभिजित भाषा मिळवणारी भाषा कोणती होती मित्रांनो हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, ती तमिळ भाषा होती. तमिळ भाषेला सर्वप्रथम अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त ही भाषा आहे.
आता मित्रांनो एकंदरीत एकूण किती भाषांना अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर हे लक्षात ठेवा, एकूण 11 भाषांना अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, त्या 11 भाषा कोणत्या बघा, ह्या 5 भाषांना अभिजित भाषेचा दर्जा मिळण्यापूर्वी एकूण 6 भाषा होत्या, त्या कोणत्या बघा, तामिळ जी की सर्वप्रथम अभिजित भाषा प्राप्त भाषा आहे, त्यानंतर संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि उडिया अशा 6 भाषा होतात. आणि 3 ऑक्टोबर 2024 रोजी 5 भाषांना म्हणजे मराठी, पाली, प्राकृत आणि आसामी अशा 5 भाषांना मिळून अशा एकूण 11 भाषांना आता सध्या अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त आहे. आता मित्रांनो तुम्हाला 2 प्रश्न मी सोडून जातो आहे. एक म्हणजे हिंदी भाषा दिवस केव्हा साजरा करण्यात येतो आणि मराठी राजभाषा दिवस कधी साजरा करण्यात येतो हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला अभिजित भाषा म्हणजे काय असतं, अभिजित भाषा केंद्र सरकार एखाद्या भाषेला केव्हा देते आणि अभिजित भाषा मिळाल्यास काय फायदे आहेत याच्या संबंधित जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. त्यानंतर आपण यावर मराठीमधून एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूयात की अभिजित भाषा दर्जा मिळाल्याने भाषांना कोणकोणते फायदे होतात आणि त्या भाषेला कोणकोणते दर्जा प्राप्त होतो. चला मित्रांनो बघूया पुढील प्रश्न. चला तर बघा मित्रांनो, आजचा आपला तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे. RBIने नुकतेच कोणाला कार्यकारी निर्देशक म्हणजे ED म्हणून नियुक्त केले आहे. आता ED म्हणजे काय मित्रांनो, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. ठीक आहे, तुमच्या पुढे 4 ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजे यापैकी नाही. चला तर मित्रांनो बघा, यापैकी नाहीत म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. याचं उत्तर असणार आहे अवरील जैन. बघा अवरील जैन, ठीक आहे, इथे चौथ्या क्रमांकाचा ऑप्शन आहे आपल्याला अवरील जैन पाहिजे नव्हतं परंतु ते यापैकी नाही टाकण्यात आलं आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे अवरील जैन. आता ठीक आहे मित्रांनो, चला RBIचा उल्लेख झाला आहे, RBI संबंधी आपण थोडक्यात माहिती करून घेऊया. बघा महत्त्वाचे इम्पॉर्टंटमध्ये एक्झामला जे काही ठळक आपल्याला वैशिष्ट्ये विचारले जातात त्यावर आधारित आपले महत्त्वाचे पॉईंट असतात. बघा आता RBIचं फुल फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकतं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, हे RBIचं फुल फॉर्म आहे. आता RBIची स्थापना केव्हा झाली आहे, तर RBIची स्थापना 1 एप्रिल 1935ला झाली आहे आणि कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार झाली आहेत तर यंग हिल्टन आयोगाच्या शिफारशीनुसार झाले आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. बऱ्याचशा एक्झामला आपल्याला आयोग विचारले जाऊ शकतं की RBIची स्थापना ही कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार झालेली आहेत आणि बऱ्याचशा एक्झामला विचारल्या सुद्धा गेल्या आहेत. ठीक आहे, तर RBIचं मुख्यालय कुठे आहेत मित्रांनो, तर मुंबई इथे आहेत. आणि ते केव्हापासून मुंबई इथे आहेत, तर 1937 पासून मुंबई इथे आहेत. परंतु जेव्हा RBIची स्थापना झाली म्हणजे 1 एप्रिल 1935ला, तेव्हा त्याचं मुख्यालय कोणतं होतं, कोलकाता येथे होतं 1937 पर्यंत. ठीक आहे, त्याचं राष्ट्रीयकरण केव्हा झालं तर 1 जानेवारी 1949ला झालं. म्हणजे याचा अर्थ की 31 डिसेंबर 1948 पर्यंत RBI ही खाजगी बँक म्हणून कार्य करत होती, परंतु 1 जानेवारी 1949ला सरकारनं तिचं राष्ट्रीयकरण केलं आणि ते सरकारी बँक म्हणून स्थापित करण्यात आली. त्यानंतर बघा RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहे, शक्तिकांत दास आहेत आणि ते कितव्या क्रमांकाचे आहेत, ते 25व्या क्रमांकाचे आहेत. क्रमांक सुद्धा लक्षात ठेवा आणि गव्हर्नर सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे, RBIचे पहिले गव्हर्नर कोण होते तर स्मिथ होते, परंतु ते ब्रिटिश होते. जर का आपल्याला RBIचे प्रथम गव्हर्नर परंतु भारतीय विचारलं तर ते त्याचं उत्तर असणार आहे CD Deshmukh. 2 point लक्षात ठेवा, RBIचे प्रथम गव्हर्नर देशमुख होते स्मिथ होते, परंतु हे ब्रिटिश होते. परंतु जर का आपल्याला फिरून प्रश्न विचारला RBIचे पहिले गव्हर्नर परंतु भारतीय विचारलं तर ते CD Deshmukh हे असं उत्तर असणार आहे. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा, RBIने नोटबंदी केली होती मित्रांनो, ते केव्हा केली होती? 8 नोव्हेंबर 2016ला केली होती. कोणत्या दोन नोटीच्या बाबतीत? तर 500 आणि 1000च्या दोन प्रकारच्या नोटा हे 8 नोव्हेंबर 2016ला नोटबंदी करण्यात आली आहे. याला इकॉनॉमिक्समध्ये विमुद्रीकरण असे सुद्धा म्हटले जाते. चला तर मित्रांनो बघा याचं उत्तर काय आहे, तर याचं उत्तर अवरील जैन असणार आहे. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायचा, चॅनलला शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या चॅनलवर चालू घडामोडी संबंधित तर व्हिडिओ असतात, त्यासोबतच मॅथ, GK, GS, Marathi व्याकरण, इंग्लिश व्याकरण या संबंधित सुद्धा व्हिडिओ येतात, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघूया पुढील. बघा आजचा आपला चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, क्लाउडिया शिनबाम कोणत्या देशाची पहिली महिला राष्ट्रपती बनली? बघा मित्रांनो, ही पहिली महिला राष्ट्रपती आहे, ही कोण्या देशाची बनली आहे? तर तुमच्या पुढे 4 ऑप्शन दिले आहेत. या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी म्हणजे मेक्सिको. मेक्सिको या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून क्लाउडिया शिनबाम यांनी शपथ घेतली. आता महत्त्वाच्या पॉईंटमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, मेक्सिको संबंधी महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. मेक्सिको हा कोण्या खंडातील देश आहे मित्रांनो? अमेरिका खंडातील देश आहे. जगामध्ये एकूण 7 खंड आहेत. ठीक आहेत, आशिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, अंटार्क्टिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया असे एकूण 7 खंड आहेत. हे मी तुम्हाला उतरत्या क्रमाने सांगितले आहेत. याच प्रकारे तुम्ही सुद्धा लिहून ठेवायचे आहेत आणि पाठ करायचे आहेत. क्षेत्रफळानुसार मित्रांनो हा देश म्हणजे मेक्सिको क्षेत्रफळानुसार जगातील 13व्या क्रमांकाचा देश आहे. आता पहिल्या 7 क्रमांकाचे देश आपल्याला परीक्षामध्ये विचारले जातात, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. रशिया पहिल्या क्रमांकावर क्षेत्रफळानुसार, त्यानंतर कॅनडा, चीन, USA, Brazil, Australia आणि भारत. भारताचा हा जगात क्षेत्रफळानुसार 7वा क्रमांक लागतो. त्यांनी एकूण जगाचे किती क्षेत्रफळ व्यापले आहेत? भारताने 2.42% क्षेत्रफळ व्यापले आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो क्लाउडिया शनबाम या कितव्या राष्ट्रपती बनणार आहे मेक्सिकोच्या? तर 66व्या या राष्ट्रपती बनणार आहे. त्यांचा क्रम सुद्धा लक्षात ठेवा. मेक्सिकोची राजधानी मेक्सिको सिटी आहे. ठीक आहे, आता मेक्सिकोची मुद्रा काय हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. त्यानंतर मेक्सिकोची जी भाषा आहेत मित्रांनो ते स्पॅनिश आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे या प्रश्नाचं योग्य ते आपलं काय उत्तर असणार आहे? मेक्सिको असणार आहे. चला बघूया पुढील प्रश्न. बघा आजचा आपला 6व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, महिला T20 world cup 2024ची सुरुवात कोणत्या देशात करण्यात आली आहे? बघा महिला T20 world कपची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तुमच्या पुढे 4 ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजे UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात इथे महिला T20 world cup 2024ची सुरुवात झाली आहे. आता चला क्रिकेट संबंधी काही महत्त्वाच्या आणि UAE संबंधी काही महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगतो. बघा इथं महत्त्वाच्या पॉईंटमध्ये बघा मित्रांनो, महिला T20 world cup संबंधी महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला नोट करून ठेवायचे आहेत. बघा आता महिला T20 world cup 2024ची सुरुवात कधी झाली मित्रांनो? ते 3 ऑक्टोबर 2024ला झाली. एकूण किती सहभागी टीम आहेत? त्यामध्ये एकूण 10 टीमांनी सहभाग घेतला आहे. कालावधी काय असणार आहेत तर 17 दिवस असा एकंदरीत कालावधी असणार आहेत आणि या 17 दिवसामध्ये एकूण 23 मॅचेस होणार आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा मित्रांनो, सर्वाधिक वेळा T20 world cup जिंकणारा देश कोणता आहे तर ऑस्ट्रेलिया आहे. त्याने एकंदरीत 6 वेळा T20 world cup जिंकला आहे, परंतु भारतानं आतापर्यंत एकही वेळा T20 world cup जिंकला नाही. आपली आशा आहे की यावेळेचा T20 world cup हा भारत जिंकावा. ठीक आहे, सर्वांना असं वाटतं मित्रांनो की यावेळेस हे जे इथे 0 दिसत आहेत इथे हा एक आकडा बनायला पाहिजे. चला मित्रांनो बघा, आता UAEचा उल्लेख झाला आहे त्या संबंधित सुद्धा लक्षात घेऊया. UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात आहेत मित्रांनो. इथं आंतरराष्ट्रीय क्रिकेटची मुख्यालय सुद्धा आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, राजधानी काय आहे UAEची? अबुधाबी येत आहे. अबुधाबीचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत तर मोहम्मद बिन रशीद आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याला नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, thank you.